नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत piping, जी आपण कपड्यापासून करणार आहोत, पण dori piping सारखा त्याचा लुक येतो. तर इथे बघा मी क्रॉस पट्टी दीड इंचाची कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याला जॉईंट केलेलं आहे. या पद्धतीने जर जॉईंट केलं तर जे टोक असतात ना ते अजिबात बाहेर येत नाहीत आणि एका सरळ लाईनमध्ये पट्टी जॉईंट होते. तर बघा, कधीही piping करण्या अगोदर हुकाई पट्टीची उंची चेक करायची आणि त्यानंतरच मग piping लावायला सुरुवात करायची. piping हा ब्लाऊजमधला खूप महत्त्वाचा पार्ट आहे आणि खूप छान फिनिशिंगमध्ये आपली piping आली पाहिजे. त्यासाठीच मी तुम्हाला खूपच सोपी पद्धत सांगणार आहे. अगदी तुम्ही नवीन जरी असताल ना तरीसुद्धा खूप सुंदर तुमची piping होईल, खूप छान त्याचं फिनिशिंग येणार येणार आहे. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन ही सिंगल पट्टी पूर्ण गळ्यावरती लावून घ्यायची आहे. मी तुम्हाला गोल गळ्यावरती ही piping दाखवतेय. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही आकाराच्या गळ्यावरती piping करू शकता. सिंगल पट्टी लावत आहे. जी बाजू आपण शिलाई करतो त्या बाजूला आपल्याला खेचून थोडंसं लावायचं आहे, जास्त खेचायचं नाही. जितकी खेचली जाईल तेवढीच खेचायची आहे, पण जी आपली शिलाईची बाजू आहे ती बाजू फक्त खेचायची आहे. आता बघा, जिथे आपण जॉईंट दिलेला आहे ना तो जॉईंट एकाच बाजूकडे त्याचं मार्जिन घ्यायचं नाही, दोन्ही बाजूकडे अशा पद्धतीने हा कपडा करायचा आहे. थोडंसं नख त्याच्यावरती मारायचं, त्यामुळे व्यवस्थित त्याची घडी पडली जाते आणि मग पूर्ण piping गळ्यावरती अशी तुम्हाला बसवून घ्यायची आहे. फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन पट्टी बसवायची आहे एकसारखी. अतिशय सोपी piping आहे आणि खूप छान याचा dori piping सारखा लुक येतो, फिनिशिंग छान येतं, अजिबात piping पलटी पडत नाही. तर इथे सिंगल पट्टी पूर्ण गळ्यावरती मी लावून घेतलेली आहे. आता पट्टी पुढच्या बाजूकडून मी फोल्ड केली आहे आणि याच्यावरून दाब शिलाई देत आहे. बघा कशा पद्धतीने मी दाब शिलाई देते. ही जे खालचं मार्जिन आहे ना ते या शिलाईच्या खाली येत आहे आणि त्याच्यावरच मी ही शिलाई देते. फक्त ही शिलाई जी आहे ती मध्यभागी देत आहे. अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावरती तुम्हाला ही शिलाई देऊन घ्यायची आहे. मार्जिन याच्या खाली येत आहे का नाही हे चेक करायचे, कारण पूर्ण मार्जिन या शिलाईखाली आलं पाहिजे तरच आपली piping भरीव अशी येणार आहे. त्याच्यावरती कुठलाही प्रकारचा पीळ वगैरे पडणार नाहीये, चून पडणार नाहीये. तर या पद्धतीने इथे तुम्ही शिलाई पूर्ण गळ्यावरती अशी देऊन घ्या. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, याची अशी पट्टी बनवायची आहे. पट्टी बनवण्यासाठी काय करायचंय, आतमध्ये फोल्ड करायचं आहे. आता या पट्टीची साईज तुम्ही जास्त मोठी करायची नाही किंवा खूप छोटीही करायची नाहीये. अर्धा इंचाला एक पॉइंट कमी या साईजची तुम्हाला ही पट्टी बनवायची आहे. मग विचार करू नका आतमध्ये कापड किती फोल्ड होतंय ते, ते आपण पूर्णपणे कट करून काढणार आहोत.
त्यामुळे वरून जी पट्टी तयार होतीये ती एकसारखी आपल्याला तयार करायची आहे. तर यामुळे जी आपली piping आहे ते वरून तर सुंदर होतेच, पण आतून सुद्धा त्याचं फिनिशिंग खूप छान दिसतं. आणि या पट्टीचा तुम्ही पट्टी गोट बनवू शकता किंवा piping पण बनवू शकता. या दोन्ही गोष्टी या पट्टीपासूनच बनतात. आता बघा, एवढा कपडा आतमध्ये एक्स्ट्रा आहे तर तो आपल्याला पूर्णपणे अशा रीतीने कट करून घ्यायचा आहे. कट करताना ब्लाऊजचा खालचा जो कपडा आहे तो कात्रीमध्ये येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. अजिबात गडबड करायची नाही, थोडा थोडा पार्ट पकडायचा, तेवढाच कट करायचा. या पद्धतीने पूर्ण हा कपडा कट करून काढा. जर असाच आपण ठेवला तर आतमध्ये हे पूर्णपणे खराब दिसेल. तर हा भाग आतमध्ये दिसायला नकोय आपल्याला, फक्त आतमध्ये त्याची पट्टीच दिसायला हवी आहे फोल्ड केलेली. म्हणून हे जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे कपड्याचं ते आपल्याला सगळं असं कट करून घ्यायचं आहे. आता इथे कट करून झालं. आता बघा, मी इथे याला फोल्ड करत आहे आतमध्ये. आता फोल्ड फक्त करायचे, जास्त इथे काहीही करायची गरज नाही आपल्याला. सिंपल फोल्ड करत जायचे, एक दोन इंचाचा भाग पकडायचा आणि फोल्ड करायचं. आणि वरती किती तुम्हाला piping ठेवायची आहे ती साईज ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, जे खाच आहे ना त्या खाचेमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि जे सुरुवातीला तुम्ही साईज पकडलेली आहे piping साठी ती शेवटपर्यंत ठेवायची, लहान मोठी करायची नाही. खूप सोपी piping आहे ही, अजिबात अवघड नाही आहे, काहीही करावं लागत नाही. सिंपल फक्त एका हाताने फोल्ड करायचं आणि वरून शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल पाठीमागच्या बाजूकडून जी आपली piping येत आहे ती किती छान फिनिशिंगमध्ये येते ते. आणि शक्यतो कॉन्ट्रास्ट कपड्याची piping करायची, त्यामुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल कपडा तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडा वापरू शकता, अगदीच नसेल तर तुम्ही अस्तरच्या कपड्याची सुद्धा piping करू शकता, खूप छान होते ती. व्यवस्थित याच्या खाचेमधून तुम्हाला काय करायचं आहे, शिलाई द्यायची आहे. आणि समजा तुम्हाला piping करायची नाही, बरेच कस्टमर असे असतात की त्यांना piping नको असते, पट्टीगोट हवा असतो, तर काय करायचं, ही पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि त्याच्यावरून पाच नंबरची शिलाई द्यायची, गळ्याला पूर्ण हात शिलाई देऊन घ्यायची आणि मग ती पाच नंबरची शिलाई काढून टाकायची. खूप सुंदर त्याचा पट्टीगोट तयार होतो. तुम्ही तसा तयार करून बघा, एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं पण आहे पट्टीगोट कसा करतात ते. तर या पद्धतीने या ब्लाऊजचं piping झालेलं आहे. तुम्हाला piping कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कोणाला आपले पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सॲपला मला मेसेज करून पेपर पॅटर्नची ऑर्डर देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी piping तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओ.